Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
मी शुभम जाधव आपलं एसव्हि अॅग्रो सोल्युशन या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत वडगाव निंबाळकर सस्तेवाडी इथे आलेलो आहोत. कदम साहेबांचा पेरूचा प्लॉट आहे, तसा आल्याचे लागण आहे. आल्याची लागण सध्या 3 महिने वय आहे, फुटवे भरपूर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कदम साहेबांच्याकडून की त्यांनी आल्याच्या प्लॉटसाठी विशेष असं एवढं जोमदार आलं आलंय, त्यासाठी त्यांनी कोणत्या तंत्रज्ञानाचा वापर केलाय आणि कशा पद्धतीने केलाय. नमस्कार, आपली ओळख.
नमस्कार. मी केतन कदम, राहणार सस्तेवाडी. माझा आत्ता प्लॉटचं वय सध्या 3 महिन्याचा प्लॉट आहे आणि आपण एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. जसा पेरूला केलता तसा आल्याला पण केलेला आहे. जाधव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आल्याला पण चांगला रिझल्ट आलेला आहे.
आपण आल्याला काय काय तंत्रज्ञान म्हणजे कोणते कोणते प्रोडक्ट वापरले आपण?
एसव्हीचा आपण पेरूच्या प्रमाणे आल्याला पण 59 K drip, sugar बन, बाकीचं पण मिस्टर मायक्रो किटॉन वगैरे स्प्रे घेतलेला आहे.
आपल्याला 59 K ड्रिपचा वापर झाल्यानंतर आपल्याला बदल काय दिसला बागेत?
59 59 K ड्रिपचा वापर झाल्यानंतर पांढऱ्या मुळ्यांची वाढ आणि ह्याची पण झाडांची पण वाढ, बांडीची जाडी, फुटवे याच्यात खूप बदल आहे.
बांडीची जाडी, फुटवे बदल झाला. आणि आता तुमच्या इथं बाकीचे प्लॉट आहेत, त्या प्लॉटमध्ये ना आपल्या तंत्रज्ञानाचा वापर झालेला आहे, तिथे काय फरक जाणवतोय?
बाकीचा प्लॉटमध्ये आणि आपल्यात खूप फरक आहे आणि फुटव्यांची संख्या पण जास्त आहे.
जास्त आहे.
आणि गेल्या वर्षी जर आपण केलं होतं तर गेल्या वर्षीच्या आल्यापेक्षा या वर्षीचा प्लॉट चांगला आहे.
चांगला आहे, म्हणजे फरक आहे.
फरक आहे.
आपण आलं 2-3 वर्ष झालं गेली करताय, त्यामध्ये ह्या वर्षी आपल्याला फार बदल जाणवतोय, चांगला बदल जाणवतोय आपल्याला.
करतोय. हा चांगला फरक आहे.
आपण जे म्हणतो एक इम्युनिटी पिकात, ती त्यात काय बदल वाटतोय का? किंवा वातावरण एवढं खराब असून सुद्धा करपा म्हणा किंवा काही ह्यात आहे का, म्हणजे फरक आहे का काही? म्हणजे जास्त प्रमाण
वातावरणाच्या नुसार जर आपण बघितलं तर करप्याचं प्रमाण पण कमी आहे आणि
किंवा आल्यात मग सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की
बुरशीनाशकचं पण प्रमाण कमी आहे आणि जे आपण लागतं म्हणतो आलं त्याचं पण प्रमाण म्हणजे नाहीच आहे शक्यतो.
नाहीच आहे नसलं आता.
म्हणजे आत्तापर्यंत तर नाही लागलेलं, इथून पुढचं काय सांगू शकत नाही आपण.
हा, म्हणजे वातावरणाच्या नुसार आतापर्यंत काय आलं आलं लागलं नाहीये.
हा, म्हणजे एवढा पाऊस होऊन सुद्धा आलं लागलेलं नाही कुठेच.
आपण ह्याला फ्रुटर, कॅन्टर, मिस्टर ग्रीन, मायक्रोजी
हो, एक बेसल डोस झालेला आहे याचा. फ्रुटर कॅन्टर, बाकीचं जे आहे आपलं SV मॅग्नेशियम आणि कॅन्टर, मिस्टर मायक्रोजी
दुसरी भर राहिलेली आहे. त्याचा वापर झालाय.
याचा वापर झालेला आहे भरीसाठी आणि दुसरी भरीला पण आपण त्याचाच वापर करणार आहोत.
आता करणार आहे. पावसामुळं अजून झालेली नाहीये.
नाही, पावसामुळे झालेलं नाही आहे. जर पाऊस थांबला तर एवढ्या एक 4-5 दिवसात आपण करणार आहे भर.
करणार आहे. आपण इतर आले उत्पादक शेतकऱ्यांना आपण काय सांगाल एसव्हि तंत्रज्ञानाबद्दल?
आणि इतर शेतकऱ्यांना एवढंच सांगेन की जे प्रोडक्ट आहेत एसव्हि ॲग्रोचे, 59 K drip, mister micro ketone याचे रिझल्ट अतिशय छान आहेत. माझ्या प्लॉटला किटॉन, मिस्टर मायक्रोचं जे स्प्रे घेतोय आपण त्याच्यामुळे काळोखी आहे, प्लॉट पिवळा नाही आहे, कुठे करप्याचं प्रमाण नाही आहे जास्त, त्यामुळे अतिशय चांगला रिझल्ट आहे.
पानांची रुंदी चांगली आहे,
जर पानांची रुंदी पण चांगली आहे.
बघू शकता.
शेतकऱ्यांनी जरूर एसव्हि ॲग्रोचा वापर करावा.
पानांची रुंदी
आणि आपण निमॅटोडसाठी राऊंडर पी पण सोडलेले, त्याचा पण रिझल्ट चांगला आहे.
सोडलेलं आहे, चांगला आहे प्लॉट सुद्धा.
आणि तुम्ही प्लॉट बघू शकता आणि फुटवे पण बघू शकता.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.